मंडलाधिकारी व तलाठी निलंबनाविरोधात बावीस जानेवारीपासून तलाठी संघटनेचे कामबंद आंदोलन. वाळू तस्करांवर उचित कारवाई न केल्याचा ठपका ठेवून मंडलाधिकारी व तलाठी यांच्यावर झालेल्या निलंबनाच्या कारवाईनंतर तलाठी संघटनेने कामबंद आंदोलनाचा इशारा दिलाय. अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यात असलेल्या मातुलठाण हद्दीतील गोदावरी पात्रातून अवैध वाळू उपसा करत असलेल्या एम एच शून्य सहा डी डब्ल्यू बावीस पंच्याऐंशी क्रमांकाचा हायवा अहमदनगर खनिज विभागाच्या पथकाने पकडून श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्यात जमा करून मातुलठाण येथे होत असलेल्या अवैध गौण खनिज विरोधात प्रतिबंधक कारवाई न केल्याचा ठपका ठेवत नायगाव येथील तलाठी नंदकुमार नागापुरे व मंडलाधिकारी बी एस वाय खिंडे यांना एकाच दिवशी नोटीस बजावून निलंबित करण्यात आलंय. शासनाकडून करण्यात आलेल्या एकतर्फी कारवाईच्या निषेधार्थ अहमदनगर तलाठी संघटनेच्या वतीने सोमवार दिनांक बावीस जानेवारीपासून तलाठी कामबंद आंदोलन करणार असून या संदर्भात पालकमंत्री तथा महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेणार असल्याची माहिती तलाठी संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रशांत हसे यांनी श्रीरामपूर येथील बैठकीत दिली आहे. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र आसने, अहमदनगर.
ज्यावेळेस वाळू वाहतुकीच्या व्यव संबंधात कारवाई केली जाते त्यावेळी फक्त वरिष्ठ कार्यालयाकडून तलाठी आणि मंडळाधिकारी यांनाच जबाबदार धरून त्यांच्यावर कारवाई होते. परवाची घटना तर अशी, कोणतीही पूर्वकल्पना न देता दुसऱ्या दिवशी डायरेक्ट निलंबन करण्यात आले. त्या तलाठी मंडळाधिकारी यांना कोणतीही संधी म उपलब्ध, त्यांची बाजू मांडण्याची संधी उपलब्ध करून दिली नाही. ज्या दिवशी नोटीस त्याच दिवशी निलंबन. आमची म्हणणं एकच आहे, हे करत असताना आमची पण बाजू समजून घ्या, आमच्या अडचणी समजून घ्या. तलाठी म्हणजे सुपरमॅन नाही, तो कधी गेला आणि कारवाई करून आला. तो मानव आहे, त्याला रात्रीची झोप घे नाही, त्याला कुटुंब आहे. रात्रीच्या वेळी जर एखादा चोर चोरी करत असेल आणि तो चोरट्याच्या जर त्या कर्तव्यामुळं किंवा त्याच्या ज्या दुर्गुणामुळं तलाठी मंडळ अधिकारी जर निलंबनाची कारवाई होत असेल तर हे सर्वस्वी चुकीचं आहे. याचं यासाठी आम्ही व संपूर्ण जिल्हा सोमवारपासून कामबंदच्या भूमिकेत आहोत. तसं आम्ही निवेदन माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना उद्या देणार आहोत.
राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडेच महसूल विभाग आहे. या आंदोलनाची पुढची रूपरेषेमध्ये त्यांना काही भेट देऊन काही मागण्या करणार आहात का आपण?
माननीय मंत्री महोदय, आदरणीय महसूल मंत्री विखे साहेब यांच्याकडं आम्ही आमच्या भावना मांडण्यासाठी वेळ मागणार आहोत. कारण आमच्या पण काही अडचणी, सगळ्याच गोष्टी वाळू म्हटल्यानंतर तलाठी आणि मंडळ अधिकारी जबाबदार असतो असं नाही, त्याच्यामध्ये वाळू वाहणारा जबाबदार आहे. जर कोणी जाणीवपूर्वक जर दुर्लक्ष करीत असेल, त्याला जर मदत करीत असेल तो पण दोषी. परंतु संबंध नसताना कारवाई करायची म्हणून करा धरा तलाठी सर्कल आणि करा निलंबित असं होता कारण आणि याच्यामुळं उलट कर्मचाऱ्यांचे मनोबल खच्चीकरण होणार आहे आणि ते आदरणीय मंत्री महोदय यांना भेटून आम्ही ते मांडणार आहोत आणि त्यांची वेळ घेणार आहोत.